हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गौरी पूजनच्या दुसऱ्या दिवशीचाच, म्हणजे दोरे घेणे. गौरी पूजनच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे गौराईंची दोरे घेतात, त्या दिवशीच आहे. थोडेसे सगळे व्हिडिओ माझे लेट येतात, पण तुम्ही सगळे व्हिडिओ माझे पहा, खूप सुंदर असे झाले आहेत. एडिटिंग करायला वेळ नसल्यामुळे सगळे व्हिडिओ माझे थोडेसे लेट येत आहेत, पण खूप सुंदर असे सगळे व्हिडिओ झालेत.
ठेवला.
तर आज दोरे घ्यायचा कार्यक्रम होता.
तो काही एक न सांगता गुपचूप घराकडे परतला.
तर दोरे घेण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं मी गोळा केलेलं.
खरकट्या हाताने नमस्कार करत.
सुवासिनींना बोलून आमच्याकडे गौराईंचे दोरे घेतात. गौराईंना छान असा नैवेद्य देतात, खिरीचा, भाताचा, गुळाचा वगैरे. प्रत्येक गावोगावी वेगळी वेगळी पद्धत असते, त्या पद्धतीचा नैवेद्य करतात. तर माझ्याकडे मी काय करते, जे गौरीच्या खाली तांदूळाची ओटी ठेवलेली असते बघा, पाटावरती गौरी ठेवून गौरीच्या खाली तांदळाने ओटी ठेवलेली असते, त्या तांदळाची मी छान असे भात करत असते आणि गूळ टाकून नैवेद्य तो भात मी देवीसाठी ठेवत असते. त्याचा भात मी छान असा केलेला म्हणजे नैवेद्य म्हणून. आणि जे काही आपले दोरे घ्यायसाठी साहित्य लागतं बघा, आघाड्याची पाने, खायची पाने म्हणजेच नागिनीची पाने, सुपारी, हळकुंड, पैसा, तुळशीची पाने, फुले, म्हणजे जे काही आपल्या खारी, खोबरं, जे असे आपण कशा पद्धतीने दोरे घेतो, 5 7 प्रत्येक म्हणजे प्रत्येकीकडे कोणाकडे 5 दोरे घेतात, कोणाकडे 2 दोरे घेतात, कोणाकडे 11 दोरे घेतात, कोणाकडे घरी किती मेंबर आहेत तेवढे दोरे घेतात. अशा पद्धतीने तर मी 5 दोरे घेत असते दरवेळेस, म्हणजे एका दोऱ्यामध्ये 7 वेड्या असतात, असे मी 5 दोरे घेते. तर त्यासाठी लागणार सगळं साहित्य मी ताटामध्ये घेतलेलं, निरंजन, निरंजनीची वात लावलेली, अगरबत्ती वगैरे सगळे साहित्य सगळं गोळा करावं लागतं. खूप छान असतं. कसं म्हणतात ना, नवरी नवरदेव जसे त्यांच्या हातात लग्न झाल्यानंतर कसं हळकुंड बांधून छान असा दोरा बांधतात, तो ओवळतात, तशा पद्धतीने हे गौराईचं पण छान असा विधी तयार केलेला असतो. ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशी त्यांना असे दोरे बांधले जातात. सगळं साहित्य छान असं गोळा केलं आणि ते आपलं विसर्जन करायच्या आधी सुद्धा आपण आरती करत असतो, ती मी छान अशी देवीची आरती केली.
विडा मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, महालक्ष्मी आली, नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, पंचप्राणांच्या ज्योती, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, महालक्ष्मी आली. भक्तिभावाच्या केल्या माळा, भक्तिभावांच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगूर माळा, पायी वाजे घुंगूर माळा, केला हा सुख सोहळा, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली. रेणुकेची भरली ओटी, लावली चंदन ओटी, लावली चंदन ओटी, कीर्ती तिची जग देती, झाली जग दर्शनाला दाटी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, महालक्ष्मी आली. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मनी नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रिया वा बुद्ध्यात्मका वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती महालक्ष्मी माता की जय.
मोरया, मोरया, जय. दोरे घ्यायच्या दिवशी विसर्जनच्या वेळेस म्हणजेच सर्वप्रथम आरती करतात. तर गौरीची गणपती बाप्पांची छान अशी मी लक्ष्मी मातेची आरती केली आणि सगळ्यांना असा नैवेद्य, देवांना गौरी मातेला नैवेद्य दिला, म्हणजे नैवेद्य म्हणजे प्रसाद दिला, नैवेद्य केला होता मी, तर प्रसाद वाटला आणि मग मी दोऱ्याच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. तर दोऱ्याचा कार्यक्रम म्हणजे जे काय आपल्याला लागतं दोरे घेण्यासाठी, खारी, खोबरं, विड्याची पाने, आणखीन सुपारी, नाणं, हळकुंड आणि तुळशीपत्र असे सगळं, म्हणजे आगाडा, आपली हरळ वगैरे सगळं एका ताटामध्ये छान असं घेतलेलं, दिवा लावलेला, पाणी घेतलेलं, दोरा घेतलेला, अगरबत्ती वगैरे सगळं घेऊन छान असं मी ताटाला सजवलेलं. तर सर्वप्रथम आरती केल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटला. मी सगळी तयारी अगोदरच केलेली. कसं गावाकडं म्हटलं की लगेच सगळ्या बायका रानात जात असतात, त्यांच्या वेळेवरतीच बोलवावं लागतं. मग मी सगळं 12च्या आधीच मी दोरे घेत असते. सगळी तयारी केली, छान ताट सजवलेलं, ताटामध्ये जे काही ताट लागतं ते ताटामध्ये सगळं घेतलेलं. आणि नंतर मग हे पहा, खूप सुंदर असं ताट बनवलेलं मी. सगळे थोडेसे माझे व्हिडिओ लेट येतात पण खूप सुंदर झाले. तुम्ही सगळे संपूर्ण बघा आणि कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. हे सगळे सगळ्यांना मी छान असे चादर हातरून सगळ्यांना बसवलं, सगळी तयारी केली आणि मी त्यांच्याबरोबर बसले आणि सगळं व्यवस्थित असे आम्ही दोरे घेतले. प्रत्येक गावोगावी वेगळी वेगळी पद्धत असते, तर आमच्याकडे जशी पद्धत आहे तसे मी ते दोरे घेतले. तर सगळ्यांना सर्वप्रथम मी हळदी कुंकू लावलं आणि मी पण एका जागेवरती बसले.
हा, म्हणजे कसं ही सामान घेता येईल ना प्रत्येकाच्या हाताने, हळदी कुंकू वगैरे.
प्रसाद कुठं ठेवला ग? तसा ठेवू का?
तीन
हा काय.
हा टाका की.
आपण दोघे एकत्र बांधू, त्याला काय होतंय?
हो.
कारण कुठं कुठं तर दोनच बांधतात, प्रत्येकाला एक एकच बांधतात, त्याचं काय नसतं. घ्या आधी हळदी कुंकूच ताट. हो दे, एक एकच आहे का नाही?
गाठ मारायची खाली कुकाची नाही ना?
नाही, आधी हळदी कुंकू लाव ना, मग हळदी कुंकाची पण घट बांधू शकतो, तसं काही नाही.
नाही कशाला आहे की बाकीचं बांध आहे का नाही?
हा, प्रत्येकाने वेगवेगळं पाच पाच आलं पाहिजे एका ह्याच्यात दोऱ्यात.
हा हा, मला आहे की माहिती.
गेल्या वर्षी गिरमिट
म्हणलं येते का नाही येते, मग नाही फोन केला, म्हणलं येते का नाही
द्या त्यांना हे
कोण?
येते. वाडीतली शिवाच्या माहितीला अडचण आहे.
जरा, हे पान बांधा मग तुम्ही.
काही बांधला हळदी कुंकू.
हा बांधला, हा काय पण घेऊ शकता तुम्ही,
आपल्याला
सगळं मांडलंय त्यासाठी.
म्हणजे याच्या सकट हे करायचे का?
हो.
मग त्या पूजा ठेवायचे ठेवायचे ना.
हा पंचपाळ देते का गाई?
आणि ते का हा मग बरोबर आहे बरं का. ते काय काय म्हणले असं नेऊन टाके ते दोर.
आई पंचपाळ पुढं पण नसतं टाकायची.
हा.
हा, आणि मग अंगावर काटा आला माझ्या, मग ते कोणाला सापडल्या मग ते.
विसर्जन रानातच का दोरच नाही काही बी जुन्या झाल्या ना, मग कुणी कुणी पाण्यात सोडतं, कुणी कुणी रानात आपल्या पुरतं, मग
हम्म. हम्म.
कोणी बांधकामात पण घालत म्हणतात.
गुलाबचा बांधकामात. हा
अहो कोण कोणतं आता प्रॉपर घर उमऱ्याच्या खाली सुद्धा म्हणजे लक्ष्मी असते.
लांबच ठेवतात ती.
चांदीचं काहीतरी नाणं त्याच्यावरून ती त्याच्यात ती लक्ष्मी कायमची. आता लय निघलं, पहिले एवढं माहित नव्हतं. उलट आपल्यापेक्षा ना पहिल्या बायांना ना लय माहिती होतं, पण त्यांना
आता मोबाईलमुळे सगळं माहिती झालं.
माहिती होतं ते
लय प्रसिद्ध नव्हतं.
हा.
प्रसिद्ध नव्हतं
आता मोबाईलमुळे प्रसिद्ध व्हायला लागले.
प्रसिद्ध व्हायला लागलं.
नाही आपल्यापेक्षा म्हाताऱ्या बायांना लय डेंजर माहिती आहे.
सगळ्या. मग ते सगळं पहिलं खरं आहे.
माहिती खरं नाही.
खरंय खरंय, तेच आता यायला लागले उलट.
उलट आपल्याला जे आत्ता ज्ञान आले मोबाईल बघून, ती ज्ञान त्यांना पहिलंच होतं.
हा, त्यांना मनानेच होतं बिना मोबाईलचं.
आमच्या गावात इशारा ह्यांना फक्त बामणाची करायचं, फक्त आणि फक्त बामणाची.
आणि पारगावला म्हणले नाही का, त्या मावशी म्हणल्या घरागणीच आहेत.
आता अर्ध्या गावात झालं, आता अर्ध्या गावात झालं, हा पार गावात घरात
हा, मावशी म्हणल्या.
हे असं आहे का असं?
असंच ना.
हा,
ना तुम्ही बांधले खोबरं?
असू दे ना, वेगळं काय तर विलायची नाही, पाच पाच एका लाईनला एका दोऱ्यात पाच पाच आलं पाहिजे, वेगवेगळं बांधा मग.
म्हणजे किती एक एक जणीने एक बांधायचंय का?
हे हळदी कुंकू
म्या
ही
दोरे.
खोबरं.
हे पण आहे का आघाड आहे बरं मी बांध आणखीन काय म्हणतात त्याला, हरळ आहे, तुळशीची
माझे
हरळ बांधलं.
पानं.
चार झाले तर.
फुल पण बांधलं चालेल ना?
हा.
हा, फुल पण मी बांधते ना.
बांधू का ही पाकळी?
हा, नाणं ठेवलंय मी.
एका दोरीत आहे ना अशा सगळ्या वेगवेगळ्या पाच पाच सहा वस्तू अशा सात अशा आल्या
1, 2, 3 झाले.
हा, म्हणून मी जास्तीच ठेवलंय.
पाहिजे असे बांधा. हा.
हा, आघाडा दे ग सुरेखा.
ही दोरे घरीच करावं लागत असते ना?
हा.
करून ठेवले आत्ताच.
किती किती घेतले ते?
पाच
सात सात.
सात सात असते का?
सात सात घेतले.
हा, नाणं देणं आहे. आणि कुठं कुठं काय करतात, दोनच दोरं, 11 11 वेड्या घ्यायचं दोऱ्याचं आणि दोनच तयार करायचं असं.
हा, ज्याचे त्याचे हे असत.
हा, ते याला पण दोनच असते तर पारगावला पण त्यांच्या घरी दोनच असते.
पानं असतात ना, दोनच त्याचे 11 11 वेडे घ्यायचे पण ह्या दोऱ्याचे.
हा, ती वेळ आहे ना ती, कारण वाट लावायच्या दिवशीपर्यंत कशा आता काल लय राडा असतो ना, मग आम्ही काय करतो, आम्ही येतो घरी निघून, पुरींला ठेवतो मागं सुनांना की बाबा राडा आवरायचा म्हणून.
हा हा, ह्याच्या दिवशी
त्याच्यामुळं शेवटच्या दिवशी अजून पाहिलंच नाही, फक्त भाजी भाकरीचा निवद, भाजी भाकरीचा निवद म्हणतो.
ते भाजी भाकरीचा पहिल्या दिवशी.
नाही, शेवटच्या दिवशी बी दाखवतेच ना वाटतं भाजी भाकरी.
नाही नाही, शेवटच्या दिवशी
ही नाही बांधली
आज काय
ही भात
बांधलंय मी.
नाही मी आज
काय केलं भात?
वटीला ठेवलेलं तांदूळ असतात ना लपून ह्यांच्या
तांदूळ, त्याचाच भात घातलाय.
हा हा
खाली, त्याचा भात करून त्याच्यावरती हे केलंय
खीर करते शेवाय.
हे किती किती
तांदूळ.
हा.
बांधायचे ग?
पाच पाच झाले ना, पाच आपले
1 2 3 4 5. आता मी 5 रुपये बांधू.
त्या ताटात बांधा.
काय राहिले बांधायचं?
माझे झाले पाच.
फुल द्या एक मला, का लवंग बांधू?
लवंग नाही ना बांधले.
हा, लवंग बांधा ना.
होय का? पाच झाले तर.
हा,
हे बी पाच झाल्या.
घ्या हातात एका जागा सगळ्यांनी ठेवून त्याची पूजा करून मग माझ्या ओटीला.
बस ना आता बांधायचं.
सुपारी बांधू ह्याच्यात.
हा, बांधा ना.
सुपारी राहिली ना बांधले दुसरं.
हो, काय नाही बांधली की.
राहिले माझे झाले पाच.
नाही, 5 झाले असले तर मग झालं ना.
मी काय केलंय, खारी
माझ्या झाल्या 5.
माझे बी झालेत पाच.
खा, दुर्वा, लवंग
3 4 5 5 झाल्या त्याच्यात.
हो का?
आणि तुळशीचं ह्याचं बांधलंय, फुल बांधलंय.
पाच पाचच बांधतात. लंबुळे देता का नाही?
काय?
हा, लवंग बांधली की सुपारी
सुपारी सुपारी.
ठीक आहे, लवंग.
नाही बांधली का? बांधली की हा, बांधले की आता कंच राहिले
हा, बांधता ना, राहू द्या तसंच काय नाही.
हा, मग लवंग कोणाच्यात राहिले असले तर बांधा.
तर पान बांधलंय का?
नाही बांधल्यात पाच पाच
मग पान बांधलं
होय,
झाल्या का?
नाही का?
पान बांधले
पान बांधलं.
बांधलंय ना.
आगाडा झाला, तुळशीची पानं झाली, हरळ झाली, म्हणजे दुर्वा, फुलं झाली.
हा,
यात सहा होत्यात पण.
राहिले का?
मग सातवं कर आणि एक,
राहू दे, राहू दे, हाय ते.
मग सातवं बांधा एक,
सातवं कर आणि एक
अजून एक
आणखीन
राहिले.
सातवं बांधा.
एक बांधा काहीतरी.
विलायची बांधा, विलायची नसेल बांधली.
बांधली मी.
असू दे, डबल डबल काय
असले काय
असू दे, असू दे.
नाही.
मग दुर्वा बांधू का?
हा, मग दुर्वा पण बांधल्यात यांनी.
आकडा बांध ना, आकडा बांध.
बांधा की जागा.
आगाडा बांधा, आगाडा.
बांधला.
हा,
तुळस बांधला.
आता एका जागेवर करून इथंच पूजा करा.
राहू द्या. राहू दे काय.
मग इथं मांडून सगळ्यांनी पूजा केली ना, मग माझ्या वटी दिला मी पाया पडते. मग ते हलवते.
ह्या ताटात मांडू ना.
हा मान ही काडीपेटी कुठे लावते का काडीपेटी?
ही आता पहिल्यापासून बहिणीकडे जात असन, बघत असन, ती सगळी माहिती त्याला.
नाही, बहिणीकडे ती कधी बोलावल्या नव्हत्या.
बघितलंच नव्हतं माझ्याच घरी गौऱ्या बघितलंच मी, अशा बघितलं सुद्धा नाही कुणाच्या घरी, माझ्याच घरी बघितले मी.
खरं.
असे गौरी सजावलेले कुणाच्या घरी गेलीच नाही हळदी कुंकू.
बहिणीच्या घरी जायला तो आता
तिला घर लांब आहे ना.
होय.
हा काजडला
काय झालं बरं?
बोलावती मस्त.
आपण कधी लग्नाच्या आधी असं कधी
हा हा.
कव्वाच बघितली नाही मी, माझ्याच घरी बघितले सजावले, स्वतःच सजावले गौरी.
तुझ्या लग्नाच्या.
या असा विषय आम्ही कुणीच नसन बघितलं, फक्त दीदीच्या घरी तिच्या लग्नाच्या म्हणजे सासूबाई बसवते.
साध्या बसवायची ना ती, पण ती आता बसवती बारी सासूला काय एवढं.
हा.
आता ती बोलावते पण इतक्या लांब जाता येते का आपल्याला? पोरं ही घेऊन आपल्या घरीच बसवलं
हा पोर.
आणि तिला म्हणजे बा जायला पहिल्याच वर्षी लग्न झालं की लगेच राहिलं आणि
की आपली सजावट करायची आपल्या मनात तिला.
हा.
मग नाही ना जाता आलं.
आणि ते फाट्या वगैरे बसवतात सगळ्यांच्यात, पण कोण लावते आपण ते कधी लावायचे कधीच नाही.
काय?
बोलावलं तरी
ते आमच्याकडे फाट्या बसतात नव्या गावात वगैरे, पण
नव्या गावात. हा हा.
बोलावलं ना हळदी कुंकू.
घरचे कशाला लावतात, घरच्यांनी नाही कधी जाऊन दिलं कुठं.
आमची आजी लय कडक होती.
आजी आमची कुणाच्याच घरी नाही पुरीने जायचं, नाही तर आमच्या शेजारीच राहणार नव्या गावात, ती बाई
हा.
बोलावते बोलवायची पण
बोलवायची, पण आम्हाला आजी नाही लावलं कधी,
आजी लय कडक होती आमची. पोरींना कुठं जायचं म्हणजे
कधीच नाही.
हा नाही बरोबर हा.
स्वतः घेऊन जायची. म्हणजे त्या स्वतः देवाला ह्याला गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट जीव करायची.
पोरींच स्वतः घेऊन जा.
आम्हीच गेलो आजी बरं गाणगापूरला तिकडे
दरवर्षी तर एक पोराला न्यायचं बारक्या सगळं.
हा.
10-15 नातवंड होती आजीला चौघाची म्हणून.
हा बरोबर आहे ना. आणि
वर्षातून दोनदा जायची. ह्या बारीने ह्याला नेले ना, दुसऱ्या बारीने दुसऱ्याला. संध्याच्या दोन दोन तीन तीन बाऱ्या झाल्या.
खरं सगळ्यांनी
बांधून झाल्यानंतर आमच्याकडे एका ताटामध्ये सगळे दोरे ठेवतात आणि सगळ्यांनी त्याला हळदी कुंकू लावून पाया पडायचं असतं. आणि तेच दोरे मग सगळ्यांनी एक एकीने एक एक आपलं नागिनीच्या पानावरती ते ओटीमध्ये घालतात आणि मग ते घालताना पण बोलतात की तू कशासाठी घेते.
माझी
कशासाठी घेते?
माझ्या सुखासाठी घेते.
पाना मांडून द्यायचं का?
हा नंतर पडते मी सगळ्यांच्या परत.
दोन घेऊ का? एक घेतलं तर जमन.
हा तसं काय नाही, किती घेतलं तर
कशासाठी घेते?
माझ्या संसारासाठी घेते.
तिकून या ना, इकडून नाही जमणार.
बाई करपल्या थोडंसं येते.
काय ओव्हन मध्ये काय आहे का?
नाही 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 ना, बंद करा ते.
शिट्टी झाली नाही.
माझ्या पोराबाळांसाठी घेते.
कमी ह्याच्यावर आहे.
बंद करा, बंद करा.
बंद करू?
हा हा, करा बंद.
शिट्टी नाही झाली.
नाही, कुकर आहे त्याच्यामुळे ते शेगडीवर होतं तसं.
वांग्याची भाजी टाकली करपली नाही. कशासाठी घेते?
माझ्या सुखी संसारासाठी घेते. दोरे ओटीत घेऊन झाल्यानंतर आमच्याकडे कसं ओटीत दोरे घेतले की काहीच न बोलता सर्वप्रथम देवीच्या पाया पडतात आणि तुळशी मातेच्या पाया पडतात. तुळशी मातेच्या पाया पडल्यानंतर आपल्या घरात जो झाडू असतो त्या झाडूच्या पाया पडतात. ते एक आपली लक्ष्मीच असते. आणि आपण कसं महालक्ष्मीला वगैरे लक्ष्मीपूजनला झाडू आणतो आणि तो त्याची पूजा करत असतो. घरात नवीन झाडू आणल्यानंतर सुद्धा आपण त्याला पाणी धने वगैरे टाकून छान पूजा केल्यानंतर आपण तो आपल्या घरात वापरत असतो. तसंच मी दोरे घेतल्यानंतर छान असं झाडूच्या तुळशी मातेच्या पाया पडले. नंतर मग ते दोरे मी आपल्या गौराईच्या डोक्यावरती ठेवले. आमच्याकडे गौराईंच्या डोक्यावरती ठेवतात, म्हणतात ना जे काही संकट आहे ते गौराई आपले म्हणजे काढून टाकते, त्यासाठी डोक्यावरती ठेवतात. ओझं ठेवल्यासारखं गौराईच्या डोक्यावरती असं पद्धतीने गौराईच्या डोक्यावरती दोरे ठेवले आणि थोडंसं मुखवटा हलवला म्हणजे ते विसर्जन झालं असं म्हणतात. मग दोघी गौराईंच्या डोक्यावरती छान असे मी ते दोरे ठेवले आणि थोडेसे मुखवटे हलवले. मुखवटे हलवले की म्हणायचं आपल्या गौरायांचं विसर्जन झाले. मग मी ते संध्याकाळच्या वेळी ते राशीमध्ये काढून ठेवत असते. त्यांनाही छान म्हणजे विसर्जन झाल्यानंतर राशीमध्ये काढून त्या थोड्याशा बसल्यासारख्या असतात घरामध्ये. मग मी ते म्हणजे ठेवत असते. तसं दोघीच्या डोक्यावरती ठेवले. गणपती बाप्पांनाही छान आशीर्वाद केला आणि थोडंसं दुःख पण वाटतं त्या दिवशी, कारण आपण इतक्या दिवस गौरी येणार गौरी येणार, छान सजावट स्वच्छता वगैरे, आणि मग त्या 2-3 दिवस इतकं छान असं पॉझिटिव्ह वातावरण असतं, खूप छान असं घरामध्ये प्रसन्न वातावरण, दिवस मध्ये 3-4 आरती, छान असं दिवस पूर्ण निघून जायचा. मग दोरे घेऊन झाल्यानंतर विसर्जन झाल्यानंतर कसं नाही का ते जाणार म्हणून थोडंसं वाईट वाटतं. आणि मग मी काय करते, त्याच दिवशीच गणपती बाप्पांचं पण आम्ही विसर्जन करत असतो, कारण गौरी मातेचं आणि गणपती बाप्पांचं असं डेकोरेशन छान, मग ते गौराई जाणार, मग गणपती बाप्पा एकटेच राहतात, मग मी गणपती बाप्पांचं पण त्याच दिवशी मी विसर्जन करत असते. तर हे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मला गणपती बाप्पांना पण छान असा देवाचा प्रसाद करायचा होता आणि छान पंचामृत वगैरे बनवायचं होतं. म्हणून हे दोरे कसे 12च्या आधीच घेतात, मग 12च्या आधीच छान असे महिलांना बोलून मी दोरे घेतलेले आणि नंतर लगेच मग 1-2च्या नंतर मला गणपती विसर्जन करायचं होतं मुहूर्तावरती.
थोडेसे फोटो काढले डोक्यावरती पदर घेऊन. कसं आपल्या हिंदू धर्मामध्ये कसं डोक्यावरती पदर घेऊन देवाची पूजा वगैरे करतात, तर डोक्यावर पदर राहत नव्हतं म्हणून बायका हसत होत्या, पण मी डोक्यावर पदर घेतल्याशिवाय कुठलीच पूजा करत नाही, असं मला सवय पण आहे आणि छान वाटतं आपल्यामध्ये. सगळ्या बायकांबरोबर सुंदर सुंदर फोटो काढले. माझ्या आईलासुद्धा माझं खूप कौतुक वाटतं, खूप छान सजावट आणि सगळी कामं न सांगता करते, छान वाटतं. आणि माझ्या सगळ्या बहिणींची तर असे गौरी गणपतींचा कार्यक्रम असतो अशी आई सगळ्यांना सांगत होती. सगळ्या मुली माझ्या हुशार आहेत, खूप छान आहेत आणि सगळ्यांचं खूप देवाच्या दयेने चांगलं झाले आणि सगळ्या मुलींना माझ्या देवाचं खूप वेड आहे, त्या खूप छान करतात असं ते सगळ्यांना सांगत होते. सगळ्या महिला मला पण खूप छान अशा म्हणत होत्या. तर सगळे दोरे घेऊन झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पांची छान आरती करून गणपती बाप्पांच्या विसर्जनाला लागलो.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर.
तू घे सोनू, तू घे, तुला घे आरती.
गणपती बाप्पांचे पण आम्ही आमच्या विहिरीमध्येच विसर्जन केलं. तर आम्ही सगळे आई, आम्ही सगळे गणपती बाप्पांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर अशा घोषणा करत आम्ही आमच्या विहिरीपर्यंत पोचलो. मी व्हिडिओला म्यूट केले कारण आमची आराध्या इतकी रडत होती, इतकी रडत होती, तिला बाप्पांचं विसर्जन करायचं समजल्यापासून इतकी रडली ती की खूप, म्हणजे त्या बाप्पांकडे बघितलं की तिला खूप मोठ्याने रडायला यायचं. इतकी म्हणजे जास्त मग मी काही व्हिडिओ शूट केला नाही. तिने इतकी जाम रडली की ते इतक्या दिवस आपल्या घरी आलेत, किती छान, हे माझे बाप्पा, हे तुझे बाप्पा. महालक्ष्मीला पण तशीच म्हणायची की जे काय मांडायचं ते माझ्या एका महालक्ष्मीलाच मांडा, असं तिचं 2-3 दिवस चालू होतं. आणि मग ती खूप रडल्यामुळं मग आम्ही विहिरीवरती गेल्यानंतर छान बाप्पांची आरती केली. मग आरवनी छान असं खाली उतरून बाप्पांचं विसर्जन केलं आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं घोषणा देत आमच्या बाप्पांचं विसर्जन झालं. अशा पद्धतीने छान असे दोरे घ्यायचा कार्यक्रम, छान आरती, गणपती बाप्पांचं विसर्जन, अशा छान म्हणजे व्हिडिओ झाला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर कसे वाटतात व्हिडिओ हेही तुम्ही कमेंट करून सांगा. काही चुकलं वाकलं असेल तर माफ करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. तोपर्यंत बाय बाय, भेटूया एका सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.